नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा परीक्षा नेमकी कधी होणार आहे त्याविषयी अपडेट आणि जी अंतर्गत भरती आहे अंगणवाडी सुपरवायझरची त्याविषयी जे अपडेट आहे त्याविषयी पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवीन वर्षानिमित्त ज्या नवीन बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत याविषयी आपण माहिती बघूया. Anganwadi supervisor batch fast track revision batch आपल्याकरिता सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये आयसीडीएस व संगणक या विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. जे बॅचचे वैशिष्ट्य आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स फ्रीमध्ये अवेलेबल असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा. फक्त ही जी बॅच आहे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला टू मंथ्स व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच एएनएम जेएनएम बॅच पण नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, ज्या जेएनएम पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये. अगदी कमी शुल्कामध्ये तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे. तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असेल. बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, त्यानंतर जे अपडेट आहे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा आणि अंतर्गत विषय आपण माहिती सांगणार आहोत. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा दोन हजार चोवीस जी मागच्या वर्षी जाहिरात आलेली आहे दोन हजार चोवीस मध्ये आणि एक्झाम दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. ओके, टीसीएस कंपनी मार्फत कोणत्या टीसीएस कंपनी मार्फत एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. सरळ सेवेविषयी आपण सुरुवातीला माहिती बघूया. बऱ्याच स्टुडंटनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचा अभ्यास पण आता जो नवीन बॅच सुरू करण्यात आली होती दोन अडीच महिन्यापूर्वी, त्यांचे बॅच पण संपलेली आहे. आता फास्टॅग रिव्हिजन बॅच मध्ये आपलं रिव्हिजन चालू आहे. जी सरळ सेवेची जी एक्झाम आहे एकशे दोन पदाची ती फेब्रुवारी मंथ मध्ये होण्याची दाट शक्यता आहे, कारण आता ते आदिवासी विभागाचं त्यांनी शेड्यूल टाकलेलं आहे. ती पण एक्झाम ऑनलाईन स्वरूपामध्ये सोळा जानेवारी, परत जे पद बाकी आहे तेरा ते चौदा ती पण जानेवारीच्या पंधरा दिवसामध्ये होणार आहेत. राहिली नंतरची आहे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा, त्यानंतर महिला बाल विकासची पण परीक्षा होणार आहे. त्यानंतर अंतर्गत संदर्भात ज्या डिपार्टमेंटल एक्झाम आहे, ज्या महिलांची सेवा अगोदर झालेली आहे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष, त्यांच्याकरिता पण पाचशे वीस पदाची, किती पदाची आहे आपण मागच्या वेळेस पण महिला बाल विकास आयुक्त यांना भेट दिलेली आहे. तसेच आताच नवीन जे सरकार स्थापन झालेलं आहे त्या ठिकाणी ज्यांनी शपथ घेतलेली आहे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांना आपण पंधरा किंवा सोळा तारखेला, जसं आता आपल्याला डेट मिळेल, अपॉइंटमेंट घेतलेली आहे त्यांना भेटण्याची, प्लस आयुक्त यांना पण निवेदन सादर करणार आहोत लवकरात लवकर जाहिरात, कारण तर बऱ्याच उमेदवारांचे वय संपत चाललेलं आहे, एक वर्ष आता एक वर्ष उलटून गेलेलं आहे. त्यामुळे ज्यामध्ये लोकसभेची आचारसंहिता असेल किंवा विधानसभेची आचारसंहिता, वि-, महानगरपालिकेच्या आचारसंहितेच्या अगोदर ही जाहिरात प्रसिद्ध होणे गरजेचं आहे. जे, अ, उमेदवार इच्छुक आहेत सोबत येण्याकरिता मुंबईला, त्यांनी अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा डायरेक्ट तुम्ही जर मुंबईला आले तर ठीक, ठीक आहे. अ, अकॅडमीचे संचालक पदम महाजन सर पण तिथे असणार आहेत. जे गृह अकॅडमीच्या स्टुडंट आहेत त्या पण आहेत. आपण सर्वांनी मिळून त्यांना निवेदन सादर करायचं आहे आणि रिक्वेस्ट करायचे लवकरात लवकर जे, अ, मॅटर चालू आहे ते सॉल्व्ह करून जे पाचशे वीस पदाची जाहिरात प्लस यामध्ये पण आपण त्यांना मागणी करणार आहोत सरळ सेवा, अ, एकशे दोन पदाची आहे त्यामध्ये पण जागा वाढ करण्यासंदर्भामध्ये. ओके, तर ही जी, अ, अपडेट आहे दोन्ही एक्झाम विषयी आपण सांगितले. त्यानंतर महिला बाल विकास विभाग ज्यांनी पर्यवेक्षक अधिकारी पदाकरिता फॉर्म भरलेला आहे त्यांनी पण तयार राहायचं आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये बघा नवीन वर्षानिमित्त ज्या विविध बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये पन्नास टक्के ऑफर आहे. Anganwadi supervisor fast track revision batch असेल, स्वच्छता निरीक्षक आहे, A N M J N M batch, त्यानंतर सीटीईटी पशुसंवर्धन मनपा बॅच आहे, टेट बॅच, आयसीडीएस आयुक्तालय, महिला बाल विकास विभाग, त्यानंतर समाज कल्याण आहे, वनरक्षक, लेखा व कोषागार विभाग या विविध बॅचेस लॉन्च करण्यात आलेल्या आहेत फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. याकरिता आपल्याला डबल अकॅडमी या नावाचं ऍप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरला जाऊन किंवा अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. तसे जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.